ख्रिस्तात प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना माहीत आहे, सध्या आम्ही ख्रिस्त जन्मोत्सवाच्या असणाऱ्या शृंखलेमध्ये आम्ही मनन आणि चिंतन करत आहोत. आज योहानाचं पहिलं पत्र याचा तिसरा अध्याय आणि त्याच्या पहिल्या वचनामध्ये देवाचं वचन आम्हाला असं सांगतं की पित्यानं देऊ केलेल्या देवाचं मूल हे जे नाव आम्हाला दिलं, त्याच्याद्वारे त्याने आमच्यावर प्रीतिदान केलेलं आहे असं देवाचं वचन म्हणतं. आणि पुढे लिहिणारा लेखक योहान म्हणतो की आम्ही तसे आहोतही. बारकाईने आम्ही विचार केला पाहिजे की नाताळ आमच्यासाठी जर काय आहे, तर देवानं त्याचा पुत्र ह्या जगामध्ये आमच्यासाठी पाठवला आणि देवाच्या प्रीतीला दान स्वरूप एक गिफ्ट म्हणून त्याने सर्व काळासाठी त्याला आमच्यामध्ये पाठवलं. त्याचा एकुलता एक पुत्र त्याने आमच्यासाठी या जगामध्ये पाठवलं. हे जगातल्या सर्व दानांपेक्षा सगळ्यात मोठं आणि पवित्र, शुद्ध, निष्कलंक असं जर दान देवानं पाठवलेलं जर काय असेल, तर ते आहे प्रभू येशू ख्रिस्ताचं या धर्तीवर येणं, देहधारणेमध्ये येणं. आणि म्हणून प्रीतीदान हे जे आहे त्याच्याद्वारे आम्हाला देवाचं मूल होण्याचा अधिकार योहान 1:12 प्रमाणे आम्हाला तो मिळाला. सो प्रीतीदान ज्यावेळेस आमच्या जीवनामध्ये आलं, त्यावेळेस आमच्या जीवनामध्ये किंवा आमच्या जीवनाची असणारी जी ओळख आहे, आमची स्वतःची असणारी जी ओळख आहे ती बदलली गेली. इफिस 2मध्ये म्हटल्याप्रमाणे की आम्ही तर क्रोधाची प्रजा होतो, पण ज्यावेळेस ख्रिस्त आमच्या जीवनामध्ये ज्यावेळेस त्याने हस्तक्षेप करायला सुरुवात केली, ज्यावेळेस आम्ही त्याला आमच्या जीवनामध्ये वैयक्तिक तारणारा म्हणून स्वीकारलं, आमचं मागचं जीवन बदलून आम्ही एका नव्या जन्मामध्ये आलो, नव्या जीवनाची वाटचाल आम्ही त्या ठिकाणी चालत राहिलो. आणि एवढंच केवळ नाही, तर जे आम्ही क्रोधाची प्रजा होतो ते आम्ही देवाचं मूल झालो. आमचा समेट ख्रिस्ताद्वारे झाला. कृपेनं आमचं तारण या ठिकाणी झालेलं आम्हाला देवाच्या वचनामध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, <clears throat> देवानं त्याच्या एकुलत्या एक पुत्राला ह्या जगामध्ये पाठवून आमच्या जीवनामध्ये प्रीतीदान केलं. प्रीतीदान ही आमची ओळख फॉरेवर बदलून टाकतं, आमच्या जीवनाला एक कलाटणी देतो. एवढंच केवळ नाही, आमच्या संगती ख्रिस्ताची समक्षता ही कायमस्वरूपी आहे हे आम्हाला त्यातून विदित होतं. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी जर ख्रिस्त जन्मोत्सव काय आहे, नाताळ काय आहे, तर देवाचं ते बहुमोल, अनमोल, अगम्य, बुद्धिसामर्थ्याच्या पलीकडचं असणारं प्रीती दान आहे.
नाताळ प्रीतीदान आहे आणि म्हणून जे देवानं आम्हाला दिलं त्याचा आदर, त्याचा सन्मान या ख्रिस्त जन्मोत्सवामध्ये करणं गरजेचं आहे. Thank you.